समृद्ध पंचायत राज अभियानातून राज्यात सर्वाधिक बक्षिसं मतदारसंघाने मिळवावीत असं राज्यमंत्री योगेश कदम यांनी म्हटलंय. ग्रामविकास व पंचायती राज विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत दापोली, मंडणगड व खेड तालुकास्तरीय कार्यशाळेचं आयोजन आज दापोली येथील सेवाव्रती शिंदे गुरुजी सभागृहात करण्यात आलंय. या कार्यशाळेला ग्रामविकास व पंचायती राज राज्यमंत्री योगेश कदम यांनी उपस्थित राहून मार्गदर्शन केलंय. जिल्हा परिषद, पंचायत समिती अधिकारी, ग्रामसेवक तसंच सरपंच यांना संबोधित करताना नामदार योगेश कदम यांनी म्हटलंय की, लोकसहभाग हा या अभियानाचा गाभा असून तालुकास्तरीय, विभागीय आणि राज्यस्तरीय पातळीवरती तब्बल तीनशे कोटी रुपयांची बक्षिसं वितरित केली जाणार आहे. आपल्या मतदारसंघाने राज्यात सर्वाधिक बक्षिसं मिळवावीत यासाठी अधिकारी व सरपंचांनी विशेष प्रयत्न करावं असं आवाहन योगेश कदम यांनी केलंय. यावेळेस नामदार योगेश कदम यांनी विश्वास व्यक्त केलाय. सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत राबवण्यात येणाऱ्या या अभियानामध्ये मतदारसंघातील प्रत्येक ग्रामपंचायत नक्कीच आपली उल्लेखनीय कामगिरी करून बक्षिसं जिंकतील.